रयतेचे राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची आज तीनशे पंच्याण्णवी जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात येत आहे. कोपरगाव शहरासह तालुक्यात शिवजयंतीचा उत्सव पाहावयास मिळत आहे. कोपरगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारकास आकर्षक अशी विद्युत रोषणाई, आकर्षक सजावट करण्यात आली आहे. पहाटेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शासकीय जयंती नगरपालिकेच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी अकरा जोडप्यांच्या हस्ते विधिवत पूजन करून छत्रपती शिवाजी महाराजांचा महाअभिषेक, महाआरती करण्यात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले. त्यानंतर राज्यगीत म्हणण्यात आले. यावेळी महाराजांचा जय जयकार करण्यात येऊन फटाक्यांची नयनरम्य आतिषबाजी करण्यात आली आहे. यावेळी संपूर्ण कोपरगाव शिवमय झाल्याचे पाहावयास मिळाले आहे. सकाळपासूनच नगरपालिकेचे मुख्याधिकारी, उपमुख्याधिकारी, सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी, तहसीलदार, महसूलचे अधिकारी कर्मचारी, शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवर नागरिक, शालेय महाविद्यालयीन युवक युवती, हजारो शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले आहे.